पस्तीस सुटला. लढत चालली पस्तीस मध्ये.
आणि पस्तीस मध्ये या ठिकाणी धुरळा उडायला लागलाय. बघा कशी लढत आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय, सुंदर गाड्यात लढत चालू आहे. अलीकडे घरचा साज आहे, पलीकडे सुंदर आहे, दोघात लढत. अलीकडे अमर आणि पलीकडे सुजल.
अलीकडे अमरता त्या पलीकडे सुजल. लढत झाली दोघांमध्ये. पंचांचा निर्णय अंतिम. कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय पस्तीस साठी. अहो तासात आलेले या बाहेर, तासात परत आलेले या बाहेर या. पाठीमागे छत्तीस वेळा आहे. हा निकाल द्या पंच पस्तीसचा. गाडी क्रमांक पस्तीसचा निकाल आहे. सुंदर अशी लढत झाली पस्तीस मध्ये. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक सहा वरून झालेली गाडी जयमान प्रसन्न सौरभ लावंड खटाव ही गाडी विजयी त्या.